सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. त्र्यंबकेश्वरला न जाण्याची प्रवृत्ती ही लीळा आपण आता श्रवण करणार आहोत. बोनेबायांनी स्वयंपाक केला. संध्याकाळ पावेत सर्वज्ञांची वाट पाहिली व त्यांनी मनाशीच म्हटले की हे मोठे नगर, सर्वज्ञ चुकले तर त्यांनी कुठेही जेवण केले असेलच, असे म्हणून त्यांनी आपले जेवण उरकून घेतले. दिवस उजाडल्यानंतर सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेत गेले. बाईसांनी बसा बसायला पायपुसणे दिले तेव्हा बोनेबाया तेथे आल्या आणि म्हणाल्या, नागूबाई, आमचे मौन्यदेव चुकले हो. बाईसा म्हणाली, ते महात्मे त्यांचे काय, ते जेथे गेले ते त्यांचेच झाले. आणि त्या थोड्याशा समोर आल्या. तेवढ्यात त्यांना सर्वज्ञ दिसले व म्हणाल्या, हे काय नागूबाई, आमच्या सर्वज्ञांना भुलवले. आणि सर्वज्ञ निघाले व बायांना म्हणाले, बाई चला. बाईसांनी म्हटले, बा मौन्यदेवा, आमचाही तालतपास करावा जी, आम्हाला आपलेच म्हणावे जी. सर्वज्ञ निघाले आणि गंगा नदीवरील लोणार तीर्थी गुडघ्या एवढ्या पाण्यात गेल्यानंतर सर्वज्ञांनी बोनेबायांना सांगितले की बाई, आम्ही आता त्र्यंबकेश्वरास येत नाही, आमच्यासाठी थोडेसे त्र्यंबकेश्वराचे तीर्थ येताना घेऊन या. त्यांनी म्हटले, चला ना मौन्यदेवा, तुमच्यासोबत आम्हालाही त्र्यंबक यात्रा झाली असती. सर्वज्ञांनी म्हटले, नाही बाई, आम्ही येत नाही. असे सांगून सर्वज्ञ परतले. काठांवर आले, पायात पादत्राणे घातली आणि बोनेबाया म्हणाल्या, बा मौन्यदेवा, आमचे काही चुकले असेल तर ते पोटात सामावून घ्या जी, क्षमा करावी जी. नंतर सर्वज्ञ बाईसांच्या गुंफेत आले. आता बाईसांनी सर्वज्ञांना पाहिले. आता बाईसांना आनंद झाला. भले केले हो बा मौन्यदेवा, आपण आलात. सर्वज्ञांना बसायला पायपुसणे दिले. हंसराजा नावाच्या बाईसाच्या शिकिनीने रोजच्या नियमाप्रमाणे बाईसांची पूजा केली. बाईसा सर्वज्ञांच्या दृष्टीशी दृष्टी मिळवत नव्हती. मग सर्वज्ञांना दुधी भोपळ्यात भांड्यात पाणीभाताचे जेवण दिले. नंतर सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात झोपण्यासाठी गेले. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेत आले. बाईसाने पुन्हा पायपुसणेच बसायला घातले. पूर्वाभिमुख मठातील दक्षिणेकडील भिंतीला लागून सर्वज्ञ उत्तरेकडे मुख करून बसले. उंच ओट्यावर एका आसनावर दुसरे आसन टाकून त्या आसनावर बाईसा तिरकस बसल्या. सर बाई हंसराजा बाईसाची पूजा करू लागली. सर्वज्ञ बाईसाकडे पाहायचे आणि बाईसा खाली पाहायची. असे तिसऱ्या वेळी सर्वज्ञाच्या नजरेला नजर मिळाली आणि मग सर्वज्ञांनी दृष्टीद्वारे प्रेमशक्तीचा संचार केला. प्रेमशक्तीचा संचार झाल्याबरोबर बाईसाला हे मौन्यदेव कोणी सामान्य नसून साक्षात परब्रह्म पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार आहेत याची प्रतीती आली. आणि बाईसा उंच आसनावरून गडबडत ओट्याखाली आल्या व म्हटले, हे महाराजा प्रभुवरा, मी आपणास ओळखलेच नाही बाबा. म्हणून श्रीचरणावर लोळण घेतली, कारण त्या प्रेमशक्तीमुळे परमेश्वराच्या शरीरातील ईश्वर स्वरूप बाईसाला दिसू लागले. बाईसांनी दुसरी चांगली ताजी फुले आणवली आणि मग सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. ओट्यावर सर्वज्ञांसाठी नवीन उंच आसन घातले, पूजावसर केला, स्वतः उत्तम स्वयंपाक तयार केला व सर्वज्ञांना ताटात जेवू घातले. गुळणा करण्यासाठी पाणी दिले, पानाचा विडा तयार करून दिला. त्याप्रमाणे बाईसा रोज सर्वज्ञांची सेवा करीत असत, ताटातला प्रसाद व चरणोदक घेत असत. प्रसंगोपात ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले की बाईसाच्या ठाई त्रिदोष एक होता, तो सन्निधानी देऊनी फेडिला आणि तिसरी दिसी कळिका एकी संचरली. यावर सर्वज्ञांनी बाभुळीचा दृष्टांत सांगितला. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया की हंसराजाला अकृत्रिम आनंदाचा संचार. आता बाईसा सर्वज्ञांची रोज अशीच सेवा करीत असेत, म्हणून हंसराजा विपरीत होऊन वेडेवाकडे बोलू लागली. वामदेवाजवळ व पांडव्या पांडेयाजवळ सांगायची की आमचा पयोव्रतीचा मार्ग नासला, कोण जाणे एक पुरुष गुंफेत आणला आहे आणि त्याचे चरणोदक घेते, त्याचे उच्चिष्ट घेते, असे वेडे वाकडे बोलू लागली. एके दिवशी बाईसांनी हा सर्वज्ञांना विनंती केली की बाबा, या हसूबाईला काहीतरी करा ना. एके दिवशी सर्वज्ञ ओट्याखाली बसलेले होते, तेव्हा बाहेरून हंसराजा आली आणि सर्वज्ञांनी तिला म्हटले, हंसराजा या, आणि तिला अकृत्रिम आनंद यायला लागला. त्या दिवसापासून ती पण सर्वज्ञांची सेवादास्य करू लागली. पाण्याची घागर भरून आणायची, पूजा अवसराची तयारी करायची. यावर सर्वज्ञांनी शब्दवेधी या रसाचा दृष्टांत निरूपण केला. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया की पांडेयाच्या स्वप्नातील नामाचा स्वीकार. आणि मग पांडा सर्वज्ञाबद्दल वेडेवाकडे बोलायचा. ही नागूबाई आणि हंसूबाई या दोघी भुलल्या, आमचा पयोव्रतीचा मार्ग नासला, असे वाईट शब्द बोलू लागले. एके दिवशी पांड्याला भयानक स्वप्न पडले. दोघे जण आले आणि त्याचे अकराळ विक्राळ शरीर, पिंजारलेले केस, गुंजासारखे लाल डोळे, खांद्यावर मुदगुल असे झाले आणि पांड्याला क्रोधाने म्हणू लागले, अरे हे साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ आहेत आणि तू त्यांच्याबद्दल वेडेवाकडे बोलतोस.
असे म्हणून ते मुद्गलाने मारायला जायचे. तेव्हा सर्वज्ञ आडवे यायचे. नका नका मारू, बिचाऱ्याला तो ओळखत नाही, असे म्हणायचे. पुन्हा ते म्हणायचे, अरे हे साक्षात परब्रह्म परमेश्वर द्वारावतीकार श्री चांगदेवराव, त्याच्याबद्दल तू असे का बोलतोस? असे म्हणून मुद्गलाने मारायला त्याच्यावर धावून जात. तेव्हा सर्वज्ञ आडवे येत, नका मारू नका मारू बिचाऱ्याला, त्याला माहीत नाही, असे म्हणायचे. अशा प्रकारे रात्रभर स्वप्नाद्वारे दुःख भोगले. सकाळीच उठले आणि व्याकुळतेने म्हटले, अहो नागूबाई, अहो हसूबाई, इकडे या हो. तेव्हा बाईसा म्हणाली, जा गं हंसूबाई, पहा बरं पांडा बोलवत आहे. हंसूबाई गेली आणि तिला पाहून पांडाने म्हटले, अहो हंसूबाई, नागूबाईला पाठव गं बाई. हंसराजा परत गेली आणि बाईसाला सांगितले की पांडा तुम्हालाच बोलवत आहे. आणि मग बाईसा गेली आणि तिला पांडाने म्हटले, अहो आपल्या सर्वज्ञांना बोलव गं बाई. आणि तिला हर्ष झाला आणि सर्वज्ञांना बोलण्यासाठी आली आणि म्हटले, बाबा पांडा आपल्याला बोलवत आहे. सर्वज्ञ गेले, ओट्यावर बसले आणि पांडाने सर्वज्ञांना दंडवत घातले, श्री चरणा लागला म्हटले, अहो बायांनो, हे कोण असे तुम्हाला माहीत नाही, हे साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार द्वारावतीकर श्री चांगदेवराव, असे म्हणून रात्री स्वप्नात पाहिलेले सर्व सांगितले. तेव्हा बाईसांनी सर्वज्ञांना विचारले, बाबा आपले नाव काय? सर्वज्ञांनी सांगितले, बाई पांडा म्हणत आहे तेच. आणि पांडाने म्हटले, जीजी मला आपल्या ताटातील थोडासा प्रसाद व चरणोदक द्यावे जी. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया. भोग नारायणाच्या देवळात आई आणि लेकीची भेट. सर्वज्ञ भोग नारायणाच्या देवळात ओसरीत बसलेले होते. कोणीतरी माईलेकी दोघी गोदावरीच्या भोगावती घाटावर आंघोळीसाठी जात होत्या. तेव्हा मुलीने म्हटले, आई चल ग या देवळात जाऊ, हे देऊळ आपण कधीच पाहिले नाही. त्या दोघी आल्या तेव्हा तेथे सर्वज्ञांना देवळाच्या ओसरीत पाहिले. मुलगी सर्वज्ञांजवळ येऊन श्री चरणा लागली व श्रीमूर्ती पाहत उभीच राहिली. तिची आई देवळात गेली, देवता पाहिली आणि मग बाहेर येऊन मुलीला म्हटले, चल ग आता जाऊ. ती उठली आणि तसाच तिला ताप भरला. भोगावती तीर्थावर गेल्या, आंघोळी केल्या, नंतर घरी आल्या तशीच ती मुलगी झोपली आणि ती आता मूर्छित होते की काय अशी तिची अवस्था झाली. आईने विचारले, अगं माझ्या आई, तुझ्यासाठी आता काय करू? मुलीने म्हटले, काही करू नको, माझ्यासाठी काहीच करावे लागत नाही. फक्त भोगनारायणाच्या देवळात जे महापुरुष भेटले त्यांना जर आणलेस तरच मी वाचेन. हो का आई? असं म्हणून ती आई सर्वज्ञांजवळ आली, दंडवत घातली, श्रीचरणाला लागली आणि मग सर्वज्ञांजवळ सर्व हकीकत सांगितली आणि विनंती केली की जीजी आपण माझ्या घरी यावे जी, तिला दर्शन द्यावे जी.
सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली व तेथे गेले. मुलीने उठून सर्वज्ञांना दंडवत घातले, भेट दिली, श्रीचरणा लागली. त्यावर सर्वज्ञांनी मासोळीचा दृष्टांत निरूपण केला. मासळी असे ती पानिया तो विती विती जाय, मागोती दृष्टीपासून वेद संचरत असतो. जसे एकांतातील निळभट्टाला, बाईसाला आणि नेवासाच्या सभेला जालन्याहून जाताना भारद्वाज पक्षाला संचारला. आणि मग ती आई म्हणाली, आई तू स्वयंपाक तयार कर, मी सर्वज्ञांना तेल उटणे लावते. तिने सर्वज्ञांना तेल उटणे लावले, आंघोळ घातली, पूजा केली, जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला आणि त्या मायलेकीने सर्वज्ञांच्या ताटातील प्रसाद घेतला. सर्वज्ञांसाठी गादी पलंग टाकला. नंतर सर्वज्ञ तेथे विश्रांतीसाठी गेले आणि तिने सर्वज्ञांच्या श्रीचरणाची सेवा केली. नंतर सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात गेले. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. ग्रह सारंगपाणी व त्यांच्या आईची भेट. आता ग्रह सारंगपाणी हे बळेगावचे आणि ते दादोसाच्या कोणत्या तरी नात्यात होते. त्यांच्या आईने दादोसाला म्हटले, रामा तुला काही माहीत असेल तर या सारंगपाणीसाठी काही कर. दादोसाने म्हटले, माझ्याकडून कधी कधी भूतबाधा दूर होते तर कधी कधी दूर होतही नाही, परंतु आमच्या सर्वज्ञांकडून मात्र भूतबाधा जातेच. तिने विचारले, ते कुठे आहेत? दादोसाने म्हटले, ते पैठणला आहेत. आणि मग ती सारंगपाणीला घेऊन पैठणला जाण्यासाठी निघाली. त्यांच्यासोबत चांगदेव भटही पैठणला आले आणि मग सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात बसलेलेच होते. तेवढ्यात ते पैठणला पोचले आणि सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणा लागले, दोन आसू भेट म्हणून दिल्या आणि सर्वज्ञांना हकीकत सांगू लागला की जीजी, या सारंगपाणीच्या अंगात भूत आहे आणि त्याबद्दल मी रामदेवाला म्हटले की रामा, तू जर काही जाणत असशील तर काहीतरी कर की. त्याने म्हटले की माझ्याने जाईल असे नाही, परंतु कदाचित जाणारही नाही, परंतु आमच्या सर्वज्ञांकडून मात्र जाईलच. तेव्हा बाईसा म्हणाली, पण बाबा हा सारंगपाणी तर मला अगदी सावध दिसत आहे. सर्वज्ञांनी बाईसाला म्हटले, तसे नाही बाई, त्याच्या अंगात एकच नाही तर दोन भूतं आहे आणि ती आता पलीकडे राहिली आहे. सर्वज्ञांनी पाणी भाताच्या दोन मुठी त्यावर ओवळून ज्या वाटेने ते आले त्या वाटेवर ठेवायला सांगितले आणि त्यांना दुसऱ्या रस्त्याने पाठविले. त्यांच्या अंगातील भूत निघून गेली. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया, सारंग पंडिताची भेट. आणि मग सर्वज्ञ फिरायला जात असत आणि सारंग पंडित गदो नायकाच्या आईला पुराण सांगायला जात असे. तेव्हा शास्त्र मठाजवळ सर्वज्ञांची भेट झाली. दंडवत घातले, श्री चरणा लागले. त्याने विचारले, जीजी, मला पुन्हा आपले दर्शन कुठे होईल? सर्वज्ञांनी सांगितले, ओढ्याकडे. आणि मग ते पुराण सांगायला गेले तेव्हा एक दोन श्लोक वाखाणले व सांगितले, मला काही काम आहे म्हणून पोथी थांबली आणि मोकानंदाला सांगितले, घरी जा, उपहाराची तयारी करून ठेव. असे त्यास सांगून स्वतः सर्वज्ञांजवळ आले. दंडवत घातले, श्री चरणा लागली व प्रश्न केला, जीजी, द्वापारयुगात श्रीकृष्ण चक्रवर्तीपासून जसा अकृत्रिम आनंद होत असे तसा आनंद आता कोणापासून होतो का? सर्वज्ञ म्हणाले, शोधा, विचारा, काही चर्चा करून पहा. त्यांच्याजवळ जे आहे ते आहेच. असे म्हणताच सर्वज्ञांपासून त्यांना अकृत्रिम आनंद येऊ लागला आणि त्यांनी तो आनंद थोडा वेळ भोगला आणि मग बंद झाला. नंतर सर्वज्ञांना आपल्या आवारात घेऊन गेले आणि देव्हार चौकीच्या ओसरीवर ओल्या कपड्याने सर्वज्ञांचे अंग पुसले, पूजा केली, आतल्या भागात जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. सारंग पंडितांनी सर्वज्ञांचा उच्चिष्ट प्रसाद घेतला. उमाईसा त्या दिवशी विटाळसी होती, त्यामुळे ती समोर येऊ न शकल्याने तिला सर्वज्ञांचा प्रसाद घेता आला नाही. तिने मुकानंदाला म्हटले, हे काय रे बाबा, माझ्यासाठी प्रसाद काहीच ठेवला नाही. त्याने म्हटले, काय करू आई, तुझ्या पतीला ते योग्य वाटत नाही. सुदैवाने उमाईसाला भांडे धुताना सर्वज्ञाच्या ताटातले उच्चिष्ट कण सापडले. ते सर्व कण न कण तिने वेचून घेतले आणि पटकन आत गेली. भक्तिभावपूर्वक तो प्रसाद कुणालाही न कळू देता ग्रहण केला. तोपर्यंत सर्वज्ञांची विश्रांती झाली आणि मग संध्याकाळी सर्वज्ञ बाईसाकडे आले. तेव्हा बाईसांनी विचारले, कुठे गेले होते बाबा? सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही आज सारंग पंडिताच्या घरी जाऊन आलो आणि त्याने केलेल्या सेवेचा व पूजा अवसराचा सर्व वृत्तांत सर्वज्ञांनी बाईसांना सांगितला. त्यावर बाईसा दुःखपूर्वक म्हणाली, मला आपण या मंगल अवसराला का चुकविले? सर्वज्ञ म्हणाले, बाई, आता आम्ही तुम्हाला असे दूर ठेवणार नाही. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया, सारंग पंडिताची तापनिवृत्ती. आणि मग सर्वज्ञ रस्त्याने जात होते. वैजनाथाच्या देवळाजवळ आले तेव्हा देऊळ बांधणे चालू होते. ते सर्वज्ञांनी पाहिले व पांडाला विचारले, या देवळाचे बांधकाम कोण करून घेत आहे? सारंग पंडिताने सांगितले, जी जी, राजाची राणी वैजाई करून घेत आहे जी. आज ती ब्राह्मणाचा मानधन देत आहे. ते दान करीत असताना ती त्या ब्राह्मणांना शास्त्रातील काही प्रश्न विचारून तो ब्राह्मण विद्वान आहे की नाही याची परीक्षा घेत असे. सारंग पंडित मात्र सामान्य असल्यामुळे आपल्याला त्या दानाचा लाभ मिळत नाही याची त्यांना खंत होती. हे जाणून सर्वज्ञ सारंग पंडितास म्हणाले, तुम्ही तिच्याकडे का जात नाही? सारंगपंडित म्हणाले, आम्ही तिच्याकडे जाण्याच्या पात्रतेचे नाही. सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही तेथे जा, तुम्हाला काही शास्त्रीय विचारपूस न करताच तुमचे नाव ते वहीत नोंदवून घेतील. त्याप्रमाणे सारंगपटील रा सारंगपंडित राजधानी देवगिरीत राणीकडे गेले आणि तेव्हा तिने नुकतीच सिंहासनावर येऊन बसली होती. सारंगपंडित तिला भेटले आणि सारंगपंडिताला विचारले, तुम्ही कोण? त्यांनी सांगितले, आम्ही पैठणकर सारंगपंडित. राणीने म्हटले, लिहा रे यांचे नाव. नाव लिहिले आणि नंतर ती आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आले. तेव्हा त्यांच्या अंगात ताप भरला. मूकानंदाला पाठवून भांड्या भाड्याने पालखी मागवली आणि पैठणला आले. सरळ घरी न जाता आधी बाहेरूनच सर्वज्ञांच्या दर्शनासाठी आले. दंडवत घातली, श्री चरणा लागले आणि सर्वज्ञांना सर्व हकीकत सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, घरी जा, स्नान करा, जेवण करा, मग ताप जाईल. ते घरी गेले, आंघोळ केले, जेवले आणि त्यांचा ताप गेला. ते परत राणीकडे गेले आणि तिने त्यांना मानधन चालू केले. साठ आसू, एक दुभती म्हैस इतके इनाम देऊन घरी आले. स्नान केले, झोपले आणि दुसऱ्या दिवशी सर्वज्ञांच्या दर्शनासाठी आले. सर्वज्ञ म्हणाले, पांडा, ताप वाट पाहत आहे. त्यांनी सांगितले, जीजी, तो गेला जी. सर्वज्ञ म्हणाले, तो ताप भोगल्याशिवाय कसा जाईल? सारंग पंडितांनी म्हटले, हो जी, तरी मला ताप येथेच यावा. आणि मग त्यांना ताप भरला. सर्वज्ञांचा उच्चिष्ट प्रसाद, ते पथ्य आणि चरणोदक, ते गरम पाणी असे औषध पाणी घेतले. बारा वीस दिवस ताप होता, मग गेला. सर्वज्ञांना आपल्या घरी येऊन घेऊन आले. तेल उटणे लावून आंघोळ घातली. उरलेल्या तेलात थोडे तेल घालून स्वतः अंगाला लावले आणि उरलेल्या पाण्यात पुन्हा पाणी टाकून पाण्याने आंघोळ केली आणि जेवणाची ताटे केली. स्वतःच्या ताटात पथ्य पाणी वाढून घेतले. जे पण सर्वांना जे पदार्थ वाढले होते तेच त्यांना सर्वज्ञांनी वाढवायस लावले आणि सर्वज्ञांचे जेवण झाले. गुळणा केला, पानाचा विडा घेतला आणि मग सर्वज्ञ मुक्कामाच्या ठिकाणी गेले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.